लढायला तर आम्ही घाबरतच नाही. आम्ही शिवसैनिक आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून, मनीषाताई वाळेकरांच्या माध्यमातून आम्ही भरभरून कामं केलेली आहेत अंबरनाथमध्ये. जी प्रतिस्पर्धी उमेदवार आहे माझ्या पत्नीच्या विरोधात भाजप पक्षाकडून मीनू रवींद्र सिंह ह्या अंगणवाडी सेविका असल्याची आम्हाला माहिती मिळाली.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की इथली प्रशासन व्यवस्था असेल किंवा निवडणुकीची जी प्रक्रिया आहे, कोणाच्या दबावाखाली काम करते का?
भाजपच्या दबावाखाली काम करताना नावच घ्यायचं ना डायरेक्ट. ती भाजपचीच उमेदवार आहे ती. मग त्यांचंच नाव म्हणजे त्यांच्याच बाजूनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया चालू आहे ना.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. मी सध्या आहे अंबरनाथ नगर परिषदेच्या मुख्यालयासमोर, जिथे प्रभाग क्रमांक 4 ब मधून दीपक पवार जे शिवसैनिक आहेत, त्यांच्या पत्नी शीतल दीपक पवार या उत्सुक आहेत, इच्छुक आहेत. त्यांच्या समोर असलेला भारतीय जनता पक्षाचा प्रतिस्पर्धी जो उमेदवार आहे, त्यांच्या एकंदरीत त्या शासकीय सेवेत असल्याचा पुरावा देत त्यांनी आता त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे बाद करण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांना या ठिकाणी तक्रार केलेली आहे. त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. नेमकी काय परिस्थिती आहे, नेमकी काय घटना आहे?
सर, मी संपूर्ण घटनाक्रम तुम्हाला सांगतो. मी दीपक बाबूराव पवार, मी युवा सेनेचा शहर समन्वयक आहे. माझी पत्नी सौ शीतल दीपक पवार यांना शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. <clears throat> काल अंबरनाथ नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष सर्व जेवढे उमेदवार असतील, अपक्ष असतील, इतर पक्षाचे असतील, सगळ्यांच्या समोर अर्जाचे जे पेपर आहे त्याची छाननी सुरू होती. ती छाननी सुरू असताना माझी जी प्रतिस्पर्धी उमेदवार आहे माझ्या पत्नीच्या विरोधात भाजप पक्षाकडून मीनू रवींद्र सिंह ह्या अंगणवाडी सेविका असल्याची आम्हाला माहिती मिळाली. ते अंगणवाडी सेविका कोणत्या प्रभागात आहेत, त्या अंगणवाडीचा क्रमांक काय आहे, याचे सर्वांचे डिटेल्स आम्ही आधीच काढून ठेवले होते. ज्यावेळेस आम्ही छाननी प्रक्रियेच्या वेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासमोर बसलो, त्यावेळेस आम्ही त्या संबंधित आक्षेप नोंदवला. माझ्यासोबत भाजपचेच एक जे प्रतिस्पर्धी होती ते त्यांनी अपक्षामध्ये फॉर्म भरला होता. सावित्री हिरालाल गुप्ता यांनी देखील याच गोष्टीवरती आक्षेप नोंदवला. आक्षेप नोंदवल्याच्या नंतर आम्ही आरो साहेबांना विनंती केली की सर, त्यांनी शासकीय सेवेत असल्याची तुम्हाला काही पुरावे दिलेले आहेत का, किंवा मग दिले असतील तर मग त्यांनी राजीनामा वगैरे काही दिला आहे का किंवा शपथपत्र दिलं आहे का? आरो साहेबांनी त्यांचे सर्व पेपर तपासले, त्याच्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख आढळला नाही. त्याच्यानंतर त्यांनी क्रॉस क्वेश्चनिंग मिनू सिंग यांना विचारलं की बाबा तुम्ही सेविका आहात का किंवा तुम्ही शासकीय सेवेत आहात का, तर त्यांनी होय असं उत्तर दिलं की मी शासकीय सेवेत आहे. त्यानंतर मग त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही राजीनामा दिलाय का, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, मी रजेचा अर्ज टाकलाय, परंतु तो रजेचा अर्ज निवडणूकच्या अर्जासोबत पण जोडलेला आहे. पण जेव्हा चेक केलं तर तो रजेचा अर्ज देखील त्याच्यामध्ये नव्हता. म्हणजे सपशेल त्यांनी ही माहितीच मुळात लपवलेली आहे. त्याच्यानंतर मग त्यांच्यातर्फे ॲडव्होकेट आले डेरे सर, त्यांनी देखील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना त्यांच्या बाबतीत बोलले. तर ते सगळं ऐकून घेतल्याच्या नंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांच्याकडे कसलं तरी एक नियमावलीचं पुस्तक होतं, त्या पुस्तकाची छाननी करून त्यांनी शेवटी मीना रवींद्र सिंह यांचा बीजेपीचा जो अर्ज होता तो पूर्णपणे बाद केला. बाद केल्याच्या नंतर त्यांनी त्याच्यावरती त्याची नोंदही केली. त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही आता इकडून जावा, तुमचा पॅनलचा हे संपलेला आहे, यांचा अर्ज आम्ही बाद केला. त्याच्यानंतर आम्ही तिकडनं निघालो. त्यानंतर मी न्यूज मीडियामध्ये बाईट दिली, निवडणूक प्रक्रियेचे आम्ही आभार मानले. त्याच्यानंतर आज सकाळी आल्याच्या नंतर आम्हाला कळतंय की त्यांचा अर्ज पुन्हा वैध ठरवण्यात आला.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की इथली प्रशासन व्यवस्था असेल किंवा निवडणूक जी प्रक्रिया आहे कोणाच्या दबावाखाली काम करते का?
भाजपच्या दबावाखाली काम करताना नावच घ्यायचं ना डायरेक्ट, ती भाजपचीच उमेदवार आहे ती, मग त्यांचंच नाव म्हणजे त्यांच्याच बाजूनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया चालू आहे ना, असंच आम्ही समजणार. तुम्ही छाननी करताना उमेदवाराला सगळ्यांना समोर का बोलवता? कारण प्रत्येकाने एक दुसऱ्याची छाननी करावी. छाननी करताना तुम्ही बोलवता, रिजेक्ट करता आणि मग पुन्हा त्याला तुम्ही वैध करण्यासाठी मग आम्हाला बोलायला पाहिजे होतं, वैध करण्यासाठी देखील आम्हाला बोलवायला पाहिजे होतं ना. आणि तुमचं काल 59 नगरसेवक पदासाठी कमीत कमी 400 अर्ज आलेले आहेत. मग बाकीचे लोक मूर्ख आहेत का की त्यांच्या सगळ्यांचे वेळ सोडून तुम्ही यांना स्पेशली एक वेळ देताय, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांचं ऐकून घेताय आणि परत काहीतरी म्हणताय की GR लावलंय किंवा काहीतरी लावलंय, म्हणजे काहीतरी थातुर मुत्तर उत्तर देऊन तुम्ही बोलताय की ते वैध झाले, असं कसं काय शक्य आहे?
ती कारणं जी सबळ पुरावे दिले तुमच्या समक्ष ठेवले नाहीत का?
नाही, आम्हाला बोलावलं सुद्धा नाही. आमचं म्हणणं काय, चला तुम्हाला वाटतंय ना का बाबा ती वैध आहे, ठीक आहे, मग तुम्ही आम्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आहे ना, आम्हाला बोला ना समोर, आमच्या समोर तुम्ही करा की बाबा हे GR आहे, आम्ही या या पॉईंट वरती यांना परत वैध ठरवतोय करून, तुम्ही ते तरी सांगा कमीत कमी, ते सुद्धा तुम्ही सांगितलं नाही.
मग आता काय असणार आहे इथून पुढे तुमची भूमिका काय असेल की सेना भाजपाची तिथे रंगत लढत बघायला मिळणार आहे?
साहेब, आम्ही लढायला घाबरत नाहीये. सेनाच्या विरोधात भाजप असो, अपक्ष असो, इतर कोणताही पक्ष असो, आमचा जो आक्षेप आहे तो निवडणूक तो जो प्रक्रिया आहे त्याच्यावरती आक्षेप आहे. लढायला तर आम्ही घाबरतच नाही. आम्ही शिवसैनिक खासदार साहेबांच्या माध्यमातून, मनीषाताई वाळेकरांच्या माध्यमातून आम्ही भरभरून कामं केलेली आहेत अंबरनाथमध्ये. आमच्या प्रक्रियेच्या विरोधात आम्ही आहोत.
हो, पण तुमची जर सुनावणीच होत नसेल तर पुढे काय करणार?
आम्ही न्यायालयीन लढा लढू याच्या पुढे.
या व्यतिरिक्त पण तुम्ही या आधीही या निवडणूक प्रक्रियेच्या एकंदरीत कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केलेला होता, आक्षेप घेतलेले होते, मतदार याद्यांबाबत तुमची साशंकता होती, त्या संदर्भात काय सांगताय?
सर, हे निवडणूक आयोग नाहीये, हे भकास आयोग आहे. माझा स्पष्ट आरोप आहे. मी आजपर्यंत कमीत कमी 4 ते 5 निवडणुका बघितल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून मी प्रत्येक निवडणुकीत सहभाग घेतलेला आहे. या निवडणुकीसारखा गोंधळ आम्ही आमच्या आयुष्यात कधी पाहिलेला नाहीये. तुम्ही आजपर्यंत याच्या आधी कधी ऐकलंय का 5-5 वेळा, 6-6 वेळा अंतिम यादी चेंज होते, हे ऐकलंय का तुम्ही अजूनपर्यंत? आजच्या डेटपासून फक्त 12 दिवस निवडणुकीसाठी उरलेले आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीमध्ये कमीत कमी 2.5 लाख मतदार आहेत. अजूनपर्यंत यांची निवडणुकीची यादीच फायनल नाहीये.
हे लोक हे ठासून बोलतच नाही की आमची ही आता यादी पूर्णपणे रेडी झालेली आहे, ही आम्ही प्रसिद्ध केली आहे. लोकांनी 3-3 4-4 वेळा पैसे भरून, अंतिम यादीचे 4-4 वेळा पैसे भरून आणि त्याच्यामध्ये 4-4 वेळा चेंजेस झालेले आहेत. अजूनही त्यांची यादीच पूर्णपणे फायनल नाहीये. म्हणजे निवडणूक आयोग आहे का हे भकास आयोग आहे का हे सगळे मॅनेज आहे, आम्हाला हेच कळून सुचत नाही आता.
दीपक पवार यांनी आपली पत्नी शीतल पवार यांच्या उमेदवारीसाठी ती वैध ठरवण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू केलेले आहेत. यानंतर देखील निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत ती नेमकी काय भूमिका घेतात हे आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल.